नमस्कार, मी परदेशी शोभा, पुणे ग्रामीण न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे, शिरूर नगरपालिका 2025-26च्या निवडणुका लागलेल्या आहेत. अनेक पक्षाकडून नगराध्यक्षासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेले पण आहेत. तर आपल्या आपल्या शिरूरमधनं नगराध्यक्षपदासाठी सुवर्णाताई लोळगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं. ताई, तुमची ओळख सांगा अगोदर.
नमस्कार, मी सुवर्णा राजेंद्र लोळगे. मी शिरूर शहराची माजी नगराध्यक्ष आहे आणि आता सध्या भारतीय जनता पक्षाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे.
नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली?
नगराध्यक्ष पदासाठी प्रेरणा म्हणजे मी याच्या आधी 2012 ते 2017 शिरूर नगर परिषदमध्ये महाविकास आघाडीकडून सदस्य म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मी महिला बालकल्याणची सभापती म्हणून काम केलं आणि त्याच्यानंतर 2017मध्ये मला शिरूर शहराचं नगराध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली आणि त्यातूनच जे आम्ही विविध कामं केली तर त्याच्यातली काही कामं करण्याची राहून गेली आणि मग मला असं वाटलं की ही संधी आपल्याकडे आहे, ओबीसीचं आरक्षण ओबीसी महिलाचं आरक्षण पडलं आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला ही संधी चालून आलेली आहे, तर मग ह्या संधीचं आपण त्या माध्यमातून सोनं करावं अशी माझी इच्छा झाली आणि मग मी उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहे.
आपल्या शिरूरमध्ये दोन MIDC जवळ आहेत, त्यामुळे रहदारीचा खूप जास्त प्रश्न आहे. अजूनही त्या व्यतिरिक्त असे तुम्हाला कोणते प्रश्न वाटतात की ते सोडवले पाहिजे प्रामुख्याने?
शिरूरमध्ये रहदारीचा प्रश्न तर गंभीर आहेच. MIDC म्हणा किंवा पार्किंगच्या व्यवस्था नाही आहेत किंवा लोकांना शिस्त नाही की गाडी कुठे पार्क करावं, तर समविषम संख्येमध्ये आपण दोन्ही रोडला पार्किंग करायचं. आम्ही त्यावेळेस पण हा उपक्रम राबवला होता, पण तो थोडासा थोडे दिवस चालला आणि नंतर परत त्याचं हे माणसांना विसर पडला.
ताई, आपल्या इथे रहदारीचे खूप प्रश्न आहेत, MIDC असल्यामुळे किंवा लोकसंख्या जास्त आहे, त्याच्यावरती तुमचा काय उपाययोजना असणार आहेत?
शिरूरमध्ये आपल्या आपण रांजणगाव MIDC आहे, तसेच भरपूर शाळा कॉलेजेस आहेत, त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न थोडासा गंभीर झाला आहे.
शिरूरमध्ये
पण समविषम संख्येला वाहतुकीचं पार्किंग करून वाहतूक पोलिसांच्या मदतीने तो प्रश्न सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
शिक्षणाच्या बाबतीतही तशाच अडचणी आहेत.
नाही, शिक्षणाच्या बाबतीत तर आपल्याला पुणे जवळ आहे आणि आता शिरूरमध्ये पण भरपूर चांगल्या इंग्लिश माध्यमाच्या किंवा मराठी माध्यमाच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, तसेच कॉलेजेसही सुरू झाले आहेत, त्यामुळे मला नाही वाटत की तो प्रश्न इतका गंभीर आहे.
ताई, शिरूरमध्ये महिलांचे खूप प्रश्न आहेत सुरक्षिततेबाबत, तर त्याबाबत तुम्ही काही उपाययोजना कराल?
महिलांच्या प्रश्नाबाबत मी स्वतःच खूप गंभीर आहे, कारण की आपण रोज पाहतो, ऐकतो की महिलांवर अत्याचार करतात, छोट्या छोट्या मुलींवर अत्याचार.
तर त्याबाबत मी असं सांगेल की जे दामिनी पथक स्थापन केलेलं आहे ते कार्यरत आहे, पण त्यांना अजून ॲक्टिव्ह करण्यासाठी मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल. तसेच जिथे जिथे कॉलेज, शाळा असतील, जिथे लहान मुलांचे वावर जास्त असतील, मुलींचे वावर जास्त, अशा ठिकाणी आपण शहरात CCTV कॅमेऱ्यांची सुविधा उपलब्ध करून त्यांना देऊ. जेव्हा मी महिला बालकल्याणची सभापती होते तेव्हाही मी महिलांचे अनेक प्रश्नांसाठी लढत आले. आत्ताही महिलांच्या सशक्तीकरणासाठी, त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी मी विविध प्रकारचे रोजगार निर्मितीचे जे शिबिर असतात किंवा त्यांना त्याच्यातून काहीतरी स्वतःचे कुटुंब चालवण्यासाठी, आर्थिक व्यवस्था करण्यासाठी काहीतरी वेगवेगळे प्रशिक्षण असतात, ते देण्याचा मी महिला बालकल्याणच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करेल.
सोर्स.
तसेच जे महिलांचे आरोग्याचे प्रश्न पण आपण बघतो तेव्हा खूप असतात आणि त्या महिलांना त्याबद्दल जागरूकता नसते, तर त्यासाठीही आरोग्य विभागातर्फे मी प्रयत्न करेल.
आणि आपल्या शिरूरमध्ये म्हणजे कोणतेही आजार आलेत तर ते स्टार्ट प्रभाग क्रमांक 1 मधून होतात, त्याबाबत तुम्ही काय बोलाल?
कसं असतं, त्या लोकांमध्ये थोडीशी जागृती कमी असते किंवा स्वच्छतेचा थोडासा अभाव असतो, तर त्या संदर्भात आपण थोडंसं मोहीम राबवली, स्वच्छता मोहीम राबवली किंवा त्यांची थोडी जनजागृती केली तर ते प्रश्न नक्कीच सुटतील असं मला वाटतं.
आणि नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला काय वाटतं की त्या पदासाठी अनुभव गरजेचा आहे की कोणी आलं आणि नगराध्यक्ष झालं तरी करू शकतं, असं काय आहे का?
नुसतं नगराध्यक्ष पदासाठी नाही तर कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जेव्हा उतरता तेव्हा अनुभव खूप महत्त्वाचा असतो. असं म्हणतात की शिक्षणापेक्षा अनुभव महत्त्वाचा असतो. म्हणजे समजा एखादा MD करणारा डॉक्टर आला आणि त्याच्या पुढं जर 20-25 वर्ष साधे MBBS किंवा साधे BMS doctor आले तरी त्यांचा अनुभव नक्कीच जास्त असतो.
नक्कीच असतं.
म्हणजे अनुभवातून माणूस शिकत राहतो. तर माझ्या अनुभवाचा मला पुढच्या कारकिर्दीत नक्कीच उपयोग होईल असं मला वाटतं.
लोकांसाठी पण त्याचा फायदा होईल.
लोकांसाठी पण नक्कीच होईल.
ताई, शिरूरकरांना एक प्रश्न पडलेला आहे, तुम्ही अगोदर महाविकास आघाडीमध्ये होतात, मग ह्या पक्षामध्ये येण्याचा नेमका उद्देश काय आहे?
शिरूरकरांना जो प्रश्न पडला आहे निश्चितच तो प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. याआधी मी शिरूर महाविकास आघाडीकडून निवडणूक लढले होते, पण आता काय झालंय की तेव्हा आमचे नेते होते आदरणीय श्री प्रकाशभाऊ धाडीवाल, पण त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे त्यांनी ह्या वर्षी पॅनल टाकला नाही किंवा ते स्वतःही निवडणुकीच्या रिंगणात उतरले नाहीत. त्यामुळे मग कोणालाच कुठे जायचा हा प्रश्न पडला होता. आणि मग त्या अनुषंगाने थोडा विचार केल्यावर असं वाटलं की आपण इकडे इकडे जाण्यापेक्षा जो पक्ष आता सत्तेत आहे किंवा जो केंद्रात पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि राज्यातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, जेव्हा आम्हाला नगरपालिकेला निधी पाहिजे असतो, जेव्हा आम्हाला विकास कामं करायची असतात तेव्हा निधीशिवाय तर काही पर्याय नसतो.
बरोबर.
तर मग तो निधी आणताना आम्हाला जेव्हा जे सत्तेतले प्रश्न असतात, म्हणजे जे सत्तेतले लोक असतात किंवा तिथे ज्यांचं सरकार असतं, जर आम्ही त्यांच्याकडे गेलो तर ते आम्हाला मदत करतात.
हां हां.
म्हणजे याच्या आधी जे पण आमदार होऊन गेले, ते सत्तेतले होते आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही शिरूर शहरासाठी भरपूर निधी आणला. आणि मग हाच विचार डोक्यात ठेवून शिरूरच्या कल्याणासाठी किंवा शिरूरकरांचं एक विकास व्हावा ह्या दृष्टिकोनातून मग मी भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणूक लढवण्याचा अनुषंगाने मी विचार केला आणि मग तो निर्णय घेतला.
अच्छा, पण शिरूरमध्ये जेव्हा इलेक्शन कोणतेही लागतात तर ठराविकच प्रश्न असतात की हेच हवं, रस्ते, पाणी, हेच. मग तुमचं काय असं आहे, तुम्हाला काय वाटतं शिरूरकरांच्या काय अडचणी असतील आणि त्या तुम्ही कशा सोडवणार?
तसं पाहिलं तर मुख्य गरजा तर अन्न, पाणी, वस्त्र, निवारा हाच असतो. म्हणजे जे पण आपण नगरपालिका पाहतो तेव्हा तेच प्रश्न असतात. पण याच्या व्यतिरिक्तही शिरूरमध्ये अजून भरपूर प्रश्न आहेत. इथले रस्त्यांची म्हणजे आता जवळजवळ 4-5 वर्ष झाले प्रशासन आहे, त्यामुळे रस्त्यांच्या देखभालीकडे दुर्लक्ष होत आहे.
हो,
स्वच्छ पाणी पुरवठा मिळत नाही आपल्याला. वाहतुकीचा प्रश्न पण खूप गंभीर झाला आहे. तसेच शिरूर नगरपालिकेच्या शाळांचा दर्जा पण थोडासा हे झाला आहे, तर ते सुधारण्याचा मी प्रयत्न करेल.
कचरा डेपोचा एक प्रश्न आहे तो,
घनकचरा व्यवस्थापन हे झालंच पाहिजे या मताची मी आहे आणि त्या अनुषंगाने शास्त्रीय पद्धतीने घनकचऱ्याचं कसं व्यवस्थापन करता येईल याकडे माझं लक्ष असेल.
आणि जास्त करून तुम्ही कशावर भर देणार आहात?
सगळ्यात जास्त मोठा भर तर माझा शिरूर शहराच्या पूर्ण विकासावर असेल की शहराचा विकास कसा करता येईल आणि शिरूरमध्ये जे रोजगार निर्मितीसाठी अजून आपल्याला काय काय प्रकल्प राबवता येतील किंवा शिरूरच्या स्वच्छतेबाबतीत मी अतिशय जागरूक राहणार आहे. आणि आपल्या मोदी साहेबांचं पण मिशन स्वच्छता आहेच, तर आपल्याला त्या अनुषंगाने आपलं शिरूर म्हणजे शिरूरला याच्या आधी स्वच्छतामध्ये म्हणजे स्वच्छ भारत अभियानमध्ये आपल्याला पहिला क्रमांक मिळाला आहे, त्या अनुषंगाने आपण अजून प्रयत्न करूया.
आहेच, हो, मिळालेलं आहे.
आणि मला असं वाटतं की मी जेव्हा तिथे जाईल तेव्हा प्रशासनाला अधिक गतिमान करण्याचा मी प्रयत्न करेल.
ताई, तुम्ही या अगोदरही नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, तर तेव्हा तुमचे अपूर्ण राहिलेले स्वप्न तुम्ही आत्ता कशा प्रमाणात पूर्ण कराल?
मला असं वाटतं की हा योगायोग नसून देवानेच ही मला संधी दिली की मी मागच्या वर्षी नगराध्यक्ष होते मागच्या टर्मच्या वेळेस, तर त्यावेळेस माझी काही कामं करण्याची राहून गेली किंवा काही अपूर्ण राहून गेली, तर ते पूर्ण करायची संधी मला ह्या टर्ममध्ये मिळेल असं मला वाटतं. नवीन पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली आहे, पण ती अजून सध्या उतरली नाही आहे, तर ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल.
अंमलात नाही.
कचऱ्यांचं संकलन व घनकचऱ्याचं व्यवस्थित शास्त्रोक्त पद्धतीने कसं नियोजन करता येईल त्यावर माझा भर असेल. शिरूर शहरामध्ये क्रीडांगण नाही आहे मुलांसाठी खेळण्यासाठी, तो युवकांचा किंवा आपलं जे भविष्य आहे छोटे छोटे मुलं, तर त्यांना घडवण्यासाठी किंवा त्यांचं सुदृढ राहण्यासाठी क्रीडांगण हवंय, तर त्याच्या संदर्भात मला काय करता येईल का ते निश्चित मी बघेल.
बरोबर, मुलांचं
तसेच महिलांचं सशक्तीकरण आणि त्यांना रोजगार निर्मितीसाठी प्रशिक्षण देणे यासाठी मी काम करेल. तसेच शिरूर शहरातील आपण जसं म्हणलं की वाहतुकीचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे, तर त्याचं पण योग्य नियोजन करून, पार्किंगची व्यवस्था करून, सुसज्ज पार्किंग करून कसं शिरूरमध्ये येणारे जे लोक आहेत त्यांची गैरसोय न होता कसं व्यवस्थित नियोजन होईल ते करण्याचा मी प्रयत्न करेल.
आहेच, हो,
तसेच अजून लोकांच्या काय समस्या असतील तर लोकांनी बिनधास्तपणे की एक आपलं आपण निवडून दिलेली व्यक्ती आहे किंवा आपल्यातलाच एक माणूस आहे. म्हणजे याच्या आधी पण मी जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा सकाळी 6 वाजता सुद्धा लोक माझ्याकडे यायचे आणि रात्री 12 वाजता पण यायचे. पण कधीही मी आळस किंवा कधी कंटाळा न करता त्यांना सामोरे गेले. तर असं काही नाही की नगराध्यक्ष म्हणजे काहीतरी मोठं पद आहे आणि आपण तिथपर्यंत कसं पोचायचं, तसं नव्हतं. मी त्यांना एनी टाईम अवेलेबल राहील. त्यांच्या काय ज्या काय समस्या असतील त्या सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न. मला असं वाटते माझं एक स्वप्न होतं की जसं आपण म्हणतो की म्हणजे सरकार आपल्या दारी, तसं नगराध्यक्ष आपल्या दारी ही माझी एक संकल्पना आहे. निदान 3 महिन्यातून का होईना सगळ्या प्रभाग वाईज त्यांचे जे उमेदवार आम्ही दिलेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जाण्याचा मी प्रयत्न करेन, ना की त्यांना माझ्याकडे बोलवण्याचं माझा मानस आहे. म्हणजे त्यांच्या काय समस्या असतील मी तिथं जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करेल.
प्रत्येक प्रभागामध्ये.
आणि हा प्रत्येक लोकांच्या साधारण समस्या असतात, कोणाला पाणी येत नाही, कोणाची रस्त्याची अडचण असते, तर ते प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि आता कसं आहे की प्रशासनाला तिथे कोणी नाहीये की त्यांच्यावर लक्ष द्यायला म्हणा किंवा त्यांना हे करायला, तर माझ्या माध्यमातून मला अनुभव आहे की प्रशासनासोबत कसं वागायचं किंवा त्यांच्याकडून कामं कशी करून घ्यायची. तर मला वाटतं नक्कीच प्रशासकीय कामात सुद्धा नक्कीच चांगली गती येईल असं मला वाटतं.
ताई, एक महत्त्वाचा एक प्रश्न आहे की आत्ता आपल्या पॅनलमध्ये नवीन नवीन चेहरे आहेत, तर त्यांची निवड कशी करण्यात आली?
अतिशय चांगला प्रश्न आहे. त्यांची निवड करताना खरंच सगळ्यांचा खूप कस लागला. आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राहुलदादा पाचरणे असतील किंवा शिरूर शहराचे जे आता आमच्या पॅनलचे नेतृत्व करतायत नितीनदादा पाचरणे असतील, यांनी स्वर्गीय रसिकभाऊ धाडीवाल असतील, आमचे शहीद खान पठाण काका असतील किंवा स्वर्गीय लोकनेते आदरणीय बाबूरावजी पाचरणे असतील, यांनी शिरूरमध्ये कधीच जातीभेद किंवा भेदभाव केला नाही. त्यांचंच संस्कार किंवा त्यांचाच वसा पुढे ठेवून यांनी सर्वसामान्य जनतेतील, तळागाळातील किंवा ज्यांना सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण आहे ते लोकांसोबत रोज उठतात बसतात, त्यांची छोटे छोटे कामं करतात, त्यांच्या सुखदुःखात सामील होतात, असे सगळे चेहरे आम्ही निवडलेत. मग त्याच्यामध्ये काही डॉक्टर, वकील आहेत किंवा काही तरुण होतकरू मुलं आहेत, काही जुने मंडळी आहेत, अशांची आम्ही निवड केली.
आपल्याबरोबर होत्या शिरूर शहराच्या माजी नगराध्यक्ष सुवर्णाताई राजेंद्र लोळगे. भाजपमधून त्यांनी येत्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर पाहूयात कोण होतं शिरूर शहराचा नगराध्यक्ष. नमस्ते.
धन्यवाद.